नमस्कार मित्रांनो, वाईल्ड कार्ड एंट्री संग्राम चौगुले याला रितेश भाऊने त्याची लायकी दाखवली आहे. संग्रामचा गेम प्लॅन या आठवड्यात प्रेक्षकांना पाहायला मिळाला नाही, त्यामुळे रितेश भाऊने संग्रामला चांगलंच झापलं आहे. बिग बॉस मराठीच्या नव्या प्रोमोमध्ये संग्राम चौगुलेचा खेळातील सहभागाबद्दल रितेश भाऊ बोलताना दिसत आहे. रितेश भाऊ म्हणतोय की संग्राम, तुम्ही मिस्टर युनिव्हर्स आहात, पण बिग बॉसच्या घरात तुम्ही मिस्टर इंडिया झाला आहात. तुमचे अस्तित्व दिसतच नाहीये. महाराष्ट्राची अपेक्षा होती की या घरात एक वाईल्ड कार्ड यावा आणि त्याने एक अख्खा गेम पलटून टाकावा. बिग बॉस मराठीच्या घरात तुम्ही वाईल्ड कार्ड म्हणून आला नाही तर माइल्ड कार्ड म्हणून आला आहात. रितेश भाऊने संग्राम चौगुलेला त्याला त्याची लायकी दाखवली आहे. आता रितेश भाऊच्या क्लास नंतर संग्राम चौगुले कसा खेळ खेळणार, संग्रामच्या नव्या गेम प्लॅनचा निक्की आणि अरबाजवर काय परिणाम होईल हे पाहणं मनोरंजक ठरणार आहे. तर मित्रांनो, या प्रकरणाबद्दल तुमचे काय मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.